पॅटचे ऑनलाईन मार्क भरण्यासाठी swiftchat app आपल्याला प्लेस्टोअरवरून डाउनलोड करावे लागेल. ते या ठिकाणी आपण डाउनलोड करत आहोत आणि डाउनलोड झाल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. यानंतर या ठिकाणी P A T Maharashtra असं या ठिकाणी CHATBOT आपल्याला दिसत आहे, त्यावर क्लिक करून पुढीलप्रमाणे आपल्याला गुण भरता येणार आहेत. या ठिकाणी विषय निवडायचा आहे. नंतर विद्यार्थ्याची कामगिरी नोंद ठेवा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इयत्ता निवडा. इयत्तामध्ये विभाग जो असेल तुकडी ती निवडायची आहे. यानंतर विषय निवडायचा आहे आणि या ठिकाणी परत एकदा यस म्हणायचं आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांची यादी आपल्याला दिसणार आहे. त्या यादीमधून आपल्याला ज्या विद्यार्थ्याचे गुण ऑनलाईन भरायचे आहे ते या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ही संपूर्ण यादी आपल्याला आपल्या इयत्तेची तुकडीची दिसणार आहे. त्यातून एक एक विद्यार्थी निवडून आपण या ठिकाणी सर्व गुण भरणार आहोत. या ठिकाणी एक विद्यार्थी निवडलेला आहे. यानंतर उपस्थितवर क्लिक करून प्रश्न पहिला त्यास मिळालेले गुण पाच या ठिकाणी नोंदवलेले आहे, दुसऱ्याचे पाच गुण. अशा पद्धतीने सर्व जेवढे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचे त्या विद्यार्थ्यास मिळालेले जेवढे गुण असतील ते या ठिकाणी आपल्याला फक्त निवडायचे आहे. पर्याय निवडून तेवढे गुण आपण या ठिकाणी क्लिक करायचे आहे. एकूण जेवढे प्रश्न असतील तेवढे सर्व प्रश्न या ठिकाणी दिसतील आणि अशा पद्धतीने शेवटी पूर्ण झाल्यानंतर असा मॅसेज येईल.